हाय मित्रांनो, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. काय कसं काय सुरू आहे, मजेत ना? तर आज तुम माझ्या जीवनाविषयी काहीतरी स्टोरी घेऊन आलेली आहे की माझं माहेरचं नाव आणि सासरचं नाव कोणतं. जर माझं सासरचं नाव धार्डीकर आहे, गणेश धार्डीकर, तर मी त्या ते नाव अद्यापर्यंत का बरं लावलेलं नाही आणि माझं मोहिनी हजारे हे नाव मी का अजूनही सर्वांना सांगते? तर या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुमची देणार देणार आहे. पण मला एक सांगायचं आहे, मी तुमच्याशी कट्टी आहे, कारण की तुम्हाला जेव्हा मी माझ्या जीवनाविषयी काही सांगतो तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहता आणि त्याला भरपूर व्ह्यूज वगैरे असतात. परंतु मी जेव्हा अदर कोणत्या लेडीजचे प्रॉब्लेम सांगतो तर तो तुम्ही सर्वांना सर्वजण त्याला सपोर्ट करत नाही. हे चुकीचं आहे. आपल्याला काय सांग करायचं आहे, प्रत्येक स्त्रीला सपोर्ट करायचा आहे. त्याच्यामुळे मी कोणता पण व्हिडिओ टाको, कोणाच्या कमेंटचा टाको किंवा कोणाला सजेशन देत आहे, तर मला असं वाटते तुम्हीसुद्धा तुमचे मत त्या व्हिडिओत मांडले पाहिजे. तर तुम्ही प्रत्येकाने प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचे मत मांडा, कळू द्या मला की तुम्ही व्हिडिओ किती पाहता, पूर्ण पाहता की नाही, तुमचं मत काय आहे समोरच्या लेडीजला जर अशी प्रॉब्लेम आहे तर कळू द्या ना, तुमच्यातले जे गुण आहे ते बाहेर येऊ द्या. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा प्रत्येक व्हिडिओला, ही हात जोडून विनंती आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर हा तुमचा प्रश्न हा आहे की मी अजूनही मोहिनी हजारे नाव का लावते? तर सर्वात पहिले तर मोहिनी हजारे हे नाव माझं डॉक्युमेंटली म्हणजे माझ्या माहेरचं नाव आहे. त्याच्यानंतर गणेश धार्डीकर हे माझ्या मिस्टरांचं नाव आहे, ते माझ्या सासरचं नाव आहे. आणि तुमचा प्रश्न असा आहे की अजूनपर्यंत तुम्ही गणेश धार्डीकर हे नाव का लावलं नाही? तर मी तुम्हाला सांगते, ते नाव माझ्यासोबत जॉईंट आहे, फक्त कुठं अकाउंटला नाही. माझ्या फेसबुकच्या अकाउंटला पाहू पाहू शकता तुम्ही, मोहिनी हजारे आणि माय लाईफमध्ये गणेश धार्डीकर लिहिलेलं आहे, म्हणजे तिथं नाव मी दिलेलं आहे. त्याच्यानंतर जी माझी प्रेग्नेन्सीची फाईल आहे आणि मी इतक्या दोन तीन सोनोग्राफी केल्या, त्याच्यातसुद्धा माझं नाव मोहिनी गणेश धार्डीकर आहे. आणि ते त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल की तुमचं जे चॅनल आहे ते मोहिनी हजारे नावाने काय आहे, तर त्याला तीन कारणं आहे. त्याच्यातलं पहिलं कारण म्हणजे जेव्हा मी टिकटॉकवर होती तर तुम्हाला माहिती आहे, आता जे टिकटॉकचे माझे फॉलोअर्स होते त्यांना तर माहितीच आहे माझी I D किती मोठी होती टिकटॉकला. तर तिथं माझी I D I D होती सपोज दोन दोन ते अडीच लाख म्हणजे फॉलोअर्स होते आणि दहा मिलियन हार्ट्स माझे कंप्लीट झालेले होते. त्याच्यानंतर म्हणजे मी एक दिवस नोट केलं की मी जेव्हा प्रसिद्ध झाली, म्हणजे मला जी ओळख मिळाली सोशल मीडियावर, तर ती मोहिनी हजारे या नावानेच मिळालेली आहे सगळ्यात पहिले, म्हणून मी ते नाव सोशल मीडियावर मोहिनी हजारेच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा टिकटॉकची लास्ट लाईव्ह चालू होती, म्हणजे आता ज्या दिवशी टिकटॉक बंद पडलं त्या दिवशी मी लाईव्हवर आली होती एक तास, तर सर्व स्त्रिया म्हणत होत्या की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान मोटिवेशनल असतात, त्याच्यामुळे तुम्ही इथून पुढे कुठं जर कोणत्या ॲपवर व्हिडिओ टाकाल तर आम्ही कोणत्या नावाने सर्च करणार तुम्हाला. तर त्याच दिवशी मी सर्वांना सांगितलेलं होतं की तुम्हाला मला पाहायचं असेल, कोणत्याही ॲपवर जर तुम्हाला मला पाहायचं असेल तर तुम्ही फक्त मोहिनी हजारे या नावाने सर्च करा. तर त्याच्यामुळे मी ते नाव मोहिनी हजारेच ठेवलेलं आहे. कोण आहे आहे? तर त्याच्यामुळे मी अजूनही ते नाव बदललेलं नाही आहे, कारण की टिकटॉकवर माझं दोन मिनटं कॉल आला होता म्हणून व्हिडिओ हे होणार इथं ब्रेक थोडासा. तर त्याच्यामुळे मी माझ्या फॉलोअर्सना सांगितलेलं होतं की मी यूट्यूब असो, इन्स्टा असो, रोपोसो असो, कोणत्याही ॲपवर जर आली तर मी फक्त मोहिनी हजारे नावानेच राहणार आहे. त्याच्यामुळे मी सोशल मीडियावर अजूनपर्यंत माझं नाव चेंज केलं नाही. अजून एक दुसरं कारण हे आहे की मला ज्या नावाने ओळख दिलेली आहे, म्हणजे माझ्या माहेरचं नाव आहे. जेव्हा मी म्हणजे माझ्या फर्स्ट लग्नाचं जेव्हा डायव्हर्स घेतला तेव्हा मी डॉक्युमेंट पुन्हा चेंज केले, हजारे नावाने केले. तर कसं म्हणजे समोरचा व्यक्ती बोलला होता की माझ्या नावाचं तुझा डॉक्युमेंट कोणताच नको, म्हणून मला ते नाव अर्जंटली चेंज करून घ्यावं लागलं. ठीक आहे. तर त्याच्यामुळे मग मला असं वाट तेव्हा मला कळलं की आपलं माहेरचं जसं नाव आहे की ते म्हणजे कोणीच आपल्याला म्हणू शकत नाही की तुम्ही तू माझा तुझं लग्न झालं, तू आता आमचं नाव लावू नको. मी पुन्हा हजारे झाली, म्हणजे पहिले हजारे होती, मग माझं सरनेम चेंज झालं, नंतर मी पुन्हा हजारे झाली. तेव्हा मला कळलं की मला माझ्या माहेरच्याच नावाने ओळख दिलेली आहे. माझ्या माहेरच्यांनी कधीच त्यांचं नाव सोशल मीडियावरही मी आणलं तर असं म्हटलं नाही की तू आमच्या नावाने व्हिडिओ टाकू नको किंवा काही. एवढे लोक मला तिथं टॉर्चर करत होते, पण माझ्या घरच्यांनी मला त्या नावाने सपोर्ट दिला. त्याच्यामुळे मला मला मी ते नाव पुढे चालवत आहे. आणि तिसरं कारण म्हणजे तिसरं कारण असं आहे की माझे व्हिडिओ टाकण्या टाकण्याला माझ्या सासरकडच्यांचा खूप म्हणजे रिजेक्शन होतं मला. तर त्यांनी मला मधात बोलले होते की तू तुझे व्हिडिओ बंद कर. तर मी सांगितलेलं होतं की मी माझे व्हिडिओ कधीच बंद करणार नाही. तर त्याच्यानंतर माझ्या घरचे बोलले, म्हणजे माझ्या सासरकडचे बोलले की तू व्हिडिओ टाक, पण धार्डीकर हे नाव कुठंच लावायचं नाही, म्हणजे सोशल मीडियावर. तर त्याच्याचमुळे मी सर्वात लास्टचं आणि महत्त्वाचं कारण हेच आहे की मी माझ्या आईचं म्हणजे माझ्या माहेरच्या नावानेच सोशल मीडियावर राहणार आहे. आणि ही गोष्ट गणेशजीला पण माहिती आहे. तर हे कारण आहे माझं मोहिनी हजारे नाव का ठेवलं, कारण मला तेव्हा समजलं की बघा सासरकडच्यांना म्हणजे आपण काय एवढं वाईट काम करत आहो का की ते आपल्याला म्हणतात की आमचं नाव लावायचं नाही. त्याच्याचमुळे मग मी माझं नाव सोशल मीडियावर धार्डीकर लावलेलं नाही आहे. माझ्या माहेरचंच नाव आहे मोहिनी हजारे आणि त्या नावाने मला भरपूर ओळख दिलेली आहे. आणि कधीच माझ्या घरच्यांनी म्हटलं पण नाही की तू आमचं नाव ठेवू नको, आमचं नाव बदल किंवा तुझं सरनेम लाव, असं कधीच म्हटलं नाही. त्याच्यामुळे मला ते आता खूप महत्त्वाचं आहे म्हणजे हजारे नाव. आणि मला ते नाव इतकं मोठं करायचं आहे की माझ्या आईला पण गर्व झाला पाहिजे की माझ्या मुलीनं कुठंतरी नाव म्हणजे मोठं केलं म्हणून.
आणि खरंच हजारे या नावाचा मला खरंच गर्व आहे. आज मुलं कुठंही कोणी जर म्हणतात ना, हेच म्हणतात, तुम्ही मोहिनी हजारेच आहे ना जे टिकटॉकवर होते, तुम्ही मोहिनी हजारेच आहे ना जे यूट्यूबवर होतं. तर हे असं ऐकून खूप प्राऊड फील होते की चला आज आपल्या आईबाबांचं नाव कुठंतरी सर्वजण घेत आहेत. आणि माझ्या घरच्यांनी एकच सांगितलेलं होतं की तू आमचं नाव यूज कर, पण त्या नावाला धक्का बसेल किंवा आम्हाला खाली पाहावं लागेल असं काम कधीच कोणतं करू नको. त्याच्यामुळे मला त्या नावाचा गर्व आहे आणि पुढे पण मी ते नाव असंच कायम ठेवणार आहे. तर आशा आहे तुम्हाला आता माझं नाव मोहिनी हजारे का आणि गणेश दार्डीकर का याचा फरक लक्षात आला असेल. अजून काही तुमचा संशय असेल, तुम्हाला माझ्या जीवनाविषयी अजून काही ऐकून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक कमेंटमध्ये जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.